जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, बातमी अशी आहे की शिक्षक भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस सुरू झालेली आहे. ती म्हणजे अशी की ज्या महाराष्ट्रातील अल्पसंख्याक शाळा आहे त्या अल्प अल्पसंख्याक शाळामध्ये शिक्षक भरती सुरू झालेली आहे आणि काही जाहिराती येत आहे आणि काही राहिलेल्या आहे. आणि या परीक्षेसाठी कुठल्याच प्रकारची T E T, C T T, TET याची गरज नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या अल्पसंख्याक शाळावरील संपूर्ण शिक्षक भरती प्रक्रिया कशी आहे, काय क्रायटेरिया आहे या संदर्भात आपला हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्याकडून कुठलीच माहिती मिस होता कामा नये. पहा आता व्हिडिओ. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता महत्त्वाची बातमी आहे, खूप महत्त्वाची बातमी आहे. बातमी म्हणजे अशी की जे डी एड, ज्यांचं डी एड झालं आहे, ज्यांचं बी एड झालं आहे, यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. म्हणजे आता अशी एक शिक्षक भरती सध्या सुरू आहे, चालू होणार आहे आता लगेचच काही दिवसातच. ती शिक्षक भरती म्हणजे अशी की त्यांना टेटची गरज नाही, टी ई टीची गरज नाही, सी टी टीची गरज नाही, अशी ही शिक्षक भरती सुरू होणार आहे. आता ही शिक्षक भरती कोणती असणार आहे ज्यांना टेटची गरज नाही, टी ई टीची गरज नाही, सी टी टीची गरज नाही, ती शिक्षक भरती आहे ज्या अल्पसंख्याक शंभर टक्के अनुदानित शाळा आहे, यावर ही शिक्षक भरती सुरू होणार आहे. मग तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की आता या अल्पसंख्याक शाळांना T E T, C T E T, टेटची का गरज नाही, पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलं नाही तरी चालते. आता यांचं निवड निकष कसा? आता पहा विद्यार्थी मित्रांनो, यांचा निवड आणि निकष म्हणजे असा की या या ज्या अल्पसंख्याक शाळा असतात, या ज्या अल्पसंख्याक शाळा असतात त्यांना आपण इंग्लिशमध्ये मायनॉरिटी स्कूल असं म्हणतो. आता मायनॉरिटी स्कूल हा वेगवेगळ्या असते, म्हणजे या धार्मिक संस्था असतात, धार्मिक शिक्षण संस्था असतात. आता ह्या फक्त एकाच भाषेच्या नसतात, तर यांना म यामध्ये मराठी माध्यमच्या सुद्धा असते, हिंदी माध्यमच्या सुद्धा असते, इंग्रजी माध्यमच्या सुद्धा असते, उर्दू माध्यमच्या सुद्धा असते, कर्नाटक मा कर्नाटकी लँग्वेजच्या सुद्धा असू शकते, गुजरात गुजराती माध्यमांच्या सुद्धा असू शकते. आणि या ज्या अल्पसंख्याक शंभर टक्के अनुदानित शाळा असतात यांना या परीक्षेची म्हणजे टेट, सी टी टी, T E टीची गरज नसते. आणि या ज्या शाळा आहे या आपल्या मनाप्रमाणे म्हणजे मनाप्रमाणे म्हणजे ज्या जो आता शासन निर्णय झाला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार त्यांना शिक्षक भरती करता येते, शिक्षक भरती करता येते.
समजलं? आता तुमच्या मनामध्ये अधिक प्रश्न निर्माण झाला असेल तर आता याच्या जाहिराती कधी येणार, बरोबर आहे. आता याच्या ज्या जाहिराती आहे, आता याच्या ज्या रिक्रुटमेंट आहे या आपल्याला कुठं भेटणार असाही सुद्धा तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला. पहा, आता याच्या ज्या जाहिराती आहे या ज्या जाहिराती आहे या आपल्याला न्यूजपेपरमध्ये भेटणार आणि त्या न्यूजपेपरमध्ये उल्लेख असेल की तुम्हाला एक ठराविक तारीख दिली असेल, त्या ठराविक तारखेला तुम्हाला त्या संस्थेमध्ये किंवा त्या स्कूलमध्ये तुम्हाला जावं लागेल, तिथं तुमची मुलाखत होईल आणि डेमोसुद्धा होऊ शकते. असे ही जाहिरात आणि तुमची मुलाखत आणि डेमो या या शिक्षक भरती संदर्भात अशी प्रक्रिया असते. तसंच निवड पद्धती तुमची डेमो आणि मुलाखत याच्या आधारावर होणार आहे. मग अधिक तुमच्या मनामध्ये इथं असा एक प्रश्न निर्माण होत असेल तर या ज्या शिक्षक भरती आहे, आता ही जी शिक्षक भरती आहे याच्यामध्ये आता या अल्पसंख्याक शाळा आहे तर इथं काही करप्शनचा काही मुद्दा वगैरे येऊ शकतो का? तर माझं असं मत आहे की याच्यामध्ये होऊ शकते, नाही होऊ शकत. आता त्या स्कूल प्रशासनावर डिपेंड आहे ते काय करू शकतात, पण शक्यता नाकारता येत नाही आणि होऊ शकते, नाही होऊ शकत असं आपल्याला इथं सांगता येते. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता मी हे जे तुम्हाला संपूर्ण सांगितलं तर याच्यामागं प्रूफ काय, याच्यामागं मी तुम्हाला प्रूफ दाखवतो. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला एक शासनाचं परिपत्रक दिसत आहे. पहा, याच्यामध्ये आपण विथ प्रूफ आपण हा व्हिडिओ बनवत आहे आणि हा जो भावी शिक्षक आहे ज्यांचं डी एड आणि बी एड झाला आहे त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आणि हा हा प्रूफ मी तुम्हाला दाखवत आहे. पहा, महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक तुम्हाला मी वाचून दाखवतो. पहा, दिनांक तुम्हाला इथं दिसत आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. पहा, आता या परिपत्रकामध्ये पहा काय सांगण्यात आलं आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे शालेय शिक्षण क्रीडा विभाग, बरोबर आहे, महाराष्ट्र शासनाचा आहे. पहा, प्रति शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे आणि शिक्षक संचालक माध्यमिक. पहा, विषय काय आहे? पहा, अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांची अत्यावश्यक पदे अत्यावश्यक रिक्त पदे भरण्याबाबत हा आपला विषय आहे. संदर्भ तुम्हाला दिसत आहे, शासन पत्र क्रमांक तुम्हाला हा इथं दिसत आहे, हा जी आर क्रमांक तुम्हाला इथं दिसत आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाचं पहा काय सांगण्यात आलंय. पहा, उक्त विषयाबाबत आपणास कळविण्यात येते की राज्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमधील अत्यावश्यक असलेली एकूण चौदाशे चौऱ्याहत्तर रिक्त पदे भरण्यास, पहा किती पदे दिले आहेत, चौदाशे चौऱ्याहत्तर रिक्त पदे भरण्यास दिनांक दोन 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 हजार तेवीसच्या शासन पत्रान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच संदर्भीय क्रमांक तीन येथील शासन पत्रान्वये अल्पसंख्याक संस्थांमधील रिक्त पदांच्या पन्नास टक्के रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. किती? पन्नास टक्के इथं सांगितलं आहे. परंतु संदर्भ क्रमांक दोन येथील एकवीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सामान्य शाळातील ऐंशी टक्के पदे भरण्यास परवानगी देण्यात आली आहे. इथं किती सांगितलं आहे? ऐंशी टक्के आणि इथं किती सांगितलं होतं? पन्नास टक्के. पहा, आपण एक्सप्लेन करू नंतर.
ऐंशी टक्के भरण्यास परवानगी देण्यात आली होती. यास्तव अल्पसंख्याक शाळांमधील देखील मंजूर शिक्षक शिक्षकीय पदांच्या ऐंशी टक्के पदे भरण्यास यान यान्वये मान्यता देण्यात येत आहे. पद पा आता कोणाचा आहे हे पहा, तुम्हाला इथं कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यां त्यांची इथं सिग्नेचरसुद्धा आपल्याला दिसत आहे. म्हणजे पहा, आता बऱ्याच दिवसा अगोदर आपल्याला आपल्या सोशल मीडियावर न्यूज फिरत होती की ज्या अल्पसंख्याक शाळा आहे या अल्पसंख्याक शाळामध्ये ऐंशी टक्के पदे भरण्यास परवा शासनानं परवानगी दिलेली आहे. म्हणजे आपण जर चौदाशे चौदाशे आपण चौदाशे प्लस जागा आहे याच्यामध्ये किती आहे, चौदाशे प्लस जागा आहे. चौदाशेचे जर ऐंशी टक्के जर आपण काढले, चौदाशेचे जर ऐंशी टक्के आपण काढले तर ते होते अकराशे वीस. किती होतात, अकराशे वीस. म्हणजे अकराशे वीस जागा आपल्याला या अल्पसंख्याक शाळांमध्ये आता भरता येणार आहे. अकराशे वीस जागा म्हणजे अकराशे वीस पदांची ही पदभरती होणार आहे, इथं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आता ऐंशी टक्के पदांना मंजुरी देण्यात आली आहे. किती, ऐंशी टक्के पदांना, आणि चौदाशे प्लस जागा आहे ह्या चौदाशे प्लस आणि त्याच्या अकराशे वीस ह्या वॅकन्सीज रिक्रुटमेंट शिक्षकांच्या होणार आहे. आता पहा, आता याच्यामध्ये तुम्हाला मी पुष्कळ मोठं ही जाहिराती आलेल्या आहे, म्हणजे त्या अल्पसंख्याक शाळा आलेल्या आहे. याचा जर तुम्हाला पी डी एफ लागत असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक अकॅडमीचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, अकॅडमीचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि त्या कॉन्टॅक्ट नंबरमध्ये तुम्ही हाय मेसेज पाठवून तुम्हाला हा पी डी एफ भेटून जाईल. हा पी डी एफ तुम्हाला भेटून जाईल, संपूर्ण संपूर्ण पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल, जेणेकरून तुम्हाला कोणत्या ठिकाणी किती शाळा आहे, जागा किती आहे, ठिकाण किती आहे, कोणती अल्पसंख्याक शाळा आहे हे संपूर्ण तुम्हाला इथं भेटून जाईल. बरेच बरंच हे वॅकन्सीचं शाळांचं इथं आलेलं आहे. पहा, तुम्हाला स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे इथं पहा, कमला एज्युकेशन सोसायटी पुणे, ही इथं तुम्हाला पुणे आणि ही जैन जैनची आहे, जैन धर्मांची शिक्षण संस्था आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला भाषिक धार्मिक प्रमाणपत्र क्रमांक दिनांक तुम्हाला इथं दिसत आहे. तुम्ही हे आरामशीर पी डी एफ डाउनलोड करून तुम्ही हे वाचू शकता. पहा, मी तुम्हाला फक्त दाखवत आहे वेगवेगळ्या ठिकाणचे तुम्हाला मुंबई, ठाणे, नागपूर, उस्मानाबाद, मुंबई, औरंगाबाद म्हणजे आता संभाजीनगर, भुसावळ, जळगाव, नागपूर, लातूर म्हणजे महाराष्ट्रातले संपूर्ण जिल्हे याच्यामध्ये आलेले आहे. इथे तुम्हाला मुस्लिम मुस्लिमची आहे ही शाळा, Masiha educational social welfare society, Malegaon, हुडको कॉलनी, नाशिक. आता हे विदर्भ तुम्हाला दिसते, विदर्भ बहुउद्देशीय शिक्षण संस्था नागपूर. इथं तुम्हाला ही हिंदी भाषिक आहे. पहा, अधिक तुम्हाला हे ही जी आहे कमसे कम दीडशे प्लस पेजेस याच्यामध्ये आलेले आहे आणि हे पुष्कळ मोठं आहे. हे तुम्ही अकॅडमीच्या कॉन्टॅक्ट नंबरवर हाय मेसेज पाठवा, तुम्हाला हे संपूर्ण पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर. आणि हा जो व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भावी शिक्षकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या संधीचा लाभ घेता येईल आणि त्यांनासुद्धा त्यांचं जे स्वप्न असते त्यांनासुद्धा तिथं लागता येईल, शिक्षक म्हणून रुजू होता येईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण ही महत्त्वाची बातमी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. तुम्हाला संपूर्ण क्रायटेरिया समजलाच असेल. आता ही टी ई टीची गरज नाही, सी टी टीची गरज नाही, टेटची गरज नाही, तरीसुद्धा तुम्ही या शाळांवर लागू शकता. शंभर टक्के अनुदानित या शाळा असतात आणि इथं तुमची नियुक्ती होणार आहे. फक्त मुलाखत आणि किंवा डेमो, या द मुलाखत तर होणारच आहे आणि डेमोसुद्धा घेऊ शकते किंवा नाही घेऊ शकत, याच्यामध्ये आपल्याला सांगता येत नाही. पण ही एक चांगली संधी आहे आणि शासनानं सुद्धा ऐंशी टक्के पदभरती करण्यास या अल्पसंख्याक शाळांना मान्यता देण्यात आली आहे. नक्कीच हा व्हिडिओ आपल्या भावी मित्रांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि इतर भावी शिक्षकांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.